नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज बाप्पाचा तिसरा दिवस आहे. पूर्ण दिवसभराचा ब्लॉग काय काढलेला नाही आहे, पण आम्ही जी रात्री मजा करतोय त्याचे व्हिडिओज काढलेत आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप जास्त मजा केली आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
पायी शिर्डीला येतो साईनाथा.
पाहिली
पाहिली भक्तांची शिर्डी,
हो
पायी शिर्डीला,
शिर्डीला, पायी शिर्डीला
येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे.
तुम्ही दर्शन द्यावे
आता,
तुम्ही दर्शन
द्यावे आता.
चरणी ठेवी तो माता, तुझा सुख करता, तुझा दुःख करता,
अवघ्या दिनाचा नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एक दर्श, होतो गोड संसार वर्ष.
ला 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 ला.
बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता.
तुझा सुख करता, तुझा दुःख करता,
अवघ्या दिनाचा नाता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, देवी तो माता.
आज स्पीकर ना आत्याकडून आणल्या.
नाव काढू नको तांदळाचे, केले बोधात लाल गव्हाचे, आलो ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा गोडा द्यावा आशीर्वाद
मानून मानून वाद आम्हा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी देवी तो माता.
तुझा
सुख करता तुझा दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता.
करता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया.
आकाशात उडतो
शान गो इमान गो शान गो.
आकाशात उडतो इमान गो, आकाशात आई माझी मानान उडतो इमान गो, आकाशात आई माझी मानान.
आपल्याला एवढं दिलं.
आई माझी झोपतय, झोप येतय.
ए, मी काय बोलताय,
तो जग हे वेड्याचे सांग भल्या माणसा, असो चूल माती आणि मीठ भाकर, नाव हरीचे मुखी गोड साखर, जाणून घे रे जाणून घे रे धनाच्या तू लालसा, जग हे कोणाचे सांग भल्या माणसा.
त्यांची गाडी तुला येत सा री येत आहे. तुला पण नाही मानसा. वा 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 वा. ए, हजारची नोट आहे, हजारची नोट आहे. बंद झाले तरी काय आला?
घे थोडीशी.
हजारची नोट आहे.
कधी लागे
कधी
कधी लागे, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी
लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
गोडी करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची,
करून घे भक्ती शुद्धी तुझ्या अंतरंगाची.
शुद्धी मनाचा लोभ सोडून दे, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या
लाग चरणाला
मनाचा लोभ सोडून दे
सोडून दे प्रभूच्या लाग चरणाला.
जागा रे.
माझी
अशा कोकणच्या चालीरीती पाण्या गावास भेटती.
बाण गावात भेटती, बाण गावात भेटती.
गणपतीची आरती काशी रामाची त्याला पसंती.
काशी रामा तिच्या पसंती, काशी रामा
तिच्याला पसंती.
महाराष्ट्राची शान असे, महाराष्ट्राची शान असे, असे आमचे कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य,
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य
सुंदर हे कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
काय अजून?
तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, कान्हा तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला
संसार.
ओ तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला संसार.
ओ मुरळी वाजवितो कान्हा कुंजवना, मुरळी वाजवितो कुंजवना.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
आले वना, तुझ्यासाठी आले वना, करत कान्हा तुझ्यासाठी आले वना, करत
गौरा मोठा लावला वाटा, गौरा मोठा लावला वाटा.
दादा ये
हे दादा
काय बघतास रे नंद्या, आणलं तर नोटी मी बंद्या.
काय बघतोय
अरे आणल्या नोटी मी बंद्या.
गौरा मोठा लावला वाटा, गौरा मोठा लावला वाटा, गौरा मोठा लावला वाटा.
ए दादा
दादा रे.
ए दादा
गौरा मोठा लावला वाटा, गौरा मोठा लावला, गौरा मोठा लावला मोठा.
काय बघतास रे परबा, आणला मी मोठा परबा.
काय बघतास परवा आणलाय मोठा. ए दादा रे, ए दादा रे,
काय बघतास रे चंद्रकांत मोठा काय?
काय बघतास चंद्रकांत आणलाय मोडीचा मोठा कॅन.
काय बघतास ग जनी, आणले मी तुला मोठी बनी. परत परत तुला मोठी आणले बनी, तुला मोठी आणले.
विचारून मुरुडला जाऊन ये.
ए राणी आवर ये, ये राणी आवर ये. मोठा लावला मोठा लावला वाटा, मोठा लावला वाटा. काय बघतास गरिया, आणल्या मी काजूच्या बिया.
काय बघतास ग रिया, आणल्यात मंडणगड शिरिया.
गौरा मोठा लावला वाटा, गौरा मोठा लावला वाटा, गौरा मोठा लावला वाटा, गौरा मोठा लावला वाटा.
काय बघतास गो पल्लवी, आणले मी मुडगावशी तुलतुली. अरे जाणून बुजून नाही गुन्हा चुकून घडलाय, जाणून बुजून नाही गुन्हा
बाबा बघ, बाबा बघ, बाबा बघ.
येणार जागरण झाला तो.
चुकून घडलाय, जाणून बुजून नाही गुन्हा चुकून घडलाय. गड्या उचित माझा अहो माळी, गड्या उचित माझा तुझ्या गोटीवर पडला पाय, गड्या उचित माझा तुझ्या गोटीवर पडला पाय, जाणून बुजून नाही गुन्हा
चुकून घडलाय,
जाणून बुजून नाही.
गुन्हा चुकून घडलाय.
काना वाजवी
बासरी काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, यमुनेच्या तीरी काना पाहिला रे.
ओ, यमुनेच्या तीरी काना पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
ओ यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी,
तू छेडू नको रे गोकुळ नगरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी.
ए राधिकाच्या घरी बना पालंगावरी, ओ राधिकाच्या घरी काना पलंगावरी, राधा आली ओ बावरी.
काना वाजवी बासरी, काना वाजवी काना वाजवी बासरी,
बासरी,
पहिला पहिला.
बासरी काना वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काना पाहिला हरी,
ओ
यमुनेच्या तीरी काना पाहिला रे, काना वाजवितो बासरी, काना
काना वाजवी
काना वाजवी बासरी, काना वाजवी.
राधा